दुचाकी चोरी करून घरफोडी करणाऱ्या दोन गुन्हेगाराला पोलिसांनी केली अटक. नागपूरच्या गणेशपेठ परिसरातून दुचाकी चोरी करून हुडकेश्वर परिसरात घरफोडी करणाऱ्या दोन गुन्हेगाराला nagpur गुन्हे शाखेने अटक केली आहे. सदरील गुन्हेगारांना नागपूरच्या ताजबाग परिसरातून ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपींकडून दुचाकी, ॲक्टिवा, लॅपटॉप आणि सोन्याचे दागिने पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यापूर्वीही या आरोपींवर घरफोडी प्रकरणाचे गुन्हे दाखल आहे आणि बेरोजगार असल्याने स्वतःच्या खर्चासाठी चोरी करत होते, अशी माहिती पोलिसांनी दिली.
आज आम्हाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की गणेशपेठमधून एक मोटरसायकल चोरी करून दोन आरोपीने हुडकेश्वर येथे घरफोडी केलेली आहे आणि ते आरोपी ताजबाग येथे येत आहेत. त्या माहितीच्या आधारे आम्ही ताजबाग येथे गेलो, दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांच्याकडे एक मोटरसायकल होती ॲक्टिवा पांढऱ्या कलरची. तिच्याबाबत चौकशी केली असता ती गणेशपेठ येथून चोरी गेलेली होती आणि त्यांच्याकडं झडती घेतली असता त्यांच्याकडे एक लॅपटॉप मिळून आला व सोन्याचे थोडे दागिने मिळून आले. त्यानंतर त्यांना अधिक विचारपूस करण्यासाठी कार्यालयात आणलं. त्यांच्याकडून विचारपूस केली असता हुडकेश्वर पोलीस स्टेशन येथील घरफोडीतील जे चोरी केलेले सोन्याचे दागिने होते ते सोनाराला इतवारीमध्ये विकले होते, तर ते तिथून हस्तगत केले. असे एकूण 41 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, एक लॅपटॉप आणि ॲक्टिवा गाडी आपण दोन्ही आरोपीकडून हस्तगत केलेली आहे. आरोपींचे नाव आहे, एकाचं नाव शहबाज उर्फ बल्लू शेख आणि दुसऱ्याचं नाव आहे अर्शद साजिद शेख. दोन्हीही रेकॉर्डवरचे आरोपी आहे. याच्या अगोदर त्यांनी अशाच प्रकारे घरफोडीचा गुन्हा केलेला होता. सदर दोन्ही आरोपींना आणि मुद्देमाल जो रिकव्हर केलेला आहे या गुन्ह्यामध्ये तो पुढील तपासकामी हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या ताब्यात आम्ही देत आहे. हे सवयीचे गुन्हेगार आहेत, असेच बेरोजगार आहेत, त्यांना फक्त असं म्हणजे मौज करण्याचे शौक आहे, त्यासाठी यांनी चोरी केलेली आहे हे दिसून येते.
Loknayak news.